Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मंगूस जळगाव येथील वस्ती शाळेच्या सुरक्षेसाठी आणि विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आलंय. एसयुडी लाईफ फाउंडेशन यांच्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमांतर्गत शाळेच्या आवारात 800 फुटांच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामासाठी भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. या प्रकल्पासाठी एकूण खर्चापैकी 90% निधी एसयुडी लाईफ फाउंडेशनने त्यांच्या सीएसआर उपक्रमांतर्गत दिला असून उर्वरित 10% निधी लोकसहभागातून जमा करण्यात आला. यामुळे गावातील लोक आणि सामाजिक संस्थांच्या सहभागातून एक उत्कृष्ट उदाहरण निर्माण झालंय. या भिंतीमुळे शाळेच्या आवाराची सुरक्षा वाढेल, विद्यार्थ्यांसाठी एक सुरक्षित वातावरण तयार होईल आणि शाळेच्या मालमत्तेचं संरक्षण होईल, अशी आशा व्यक्त केली जाते. या शुभ प्रसंगी एसयुडी लाईफचे बापूसाहेब कोल्हे, राम जाधव, गावचे उपसरपंच अण्णासाहेब वाडेकर, कमिटी अध्यक्ष रामेश्वर शिंदे, तसेच संभाजी वायकर, ईश्वर वाडेकर, राजू तौर, नंदू शिंदे, गणेश काळे, राजीव खिंडकर, दिनेश वाडेकर, कैलास वाडेकर, कृष्णा वाडेकर, श्याम शिंदे, नरहरी खराट, पिनू गुढेकर, शिवाजी गुडेकर, शाळेतील सर्व शिक्षक आणि गावातील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आणि एसयुडी लाईफ फाउंडेशनचे आभार मानले. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर शाळेच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा होईल, तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी अधिक चांगलं वातावरण निर्माण होईल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला आणि काम चालू झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी कृष्णा शिंदे, ghansawangi jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.